वन फिफ्टीला दे ना, मला चॅलेंज आहे, प्लीज.
हा बाय. मी तुला अडीचशे कमी फॉलो करतो म्हणून मला बोलला.
फॉलो करतो म्हणूनच कमी कर ना. हे क-, हे तुम्ही, अ, जर म्हणजे सगळ्याचे मिळून मला टू फिफ्टी मध्ये देत असाल तर मी हे घेते.
रेट जातो
काय फिफ्टी रुपीज जर कमी करायचे आहेत.
फिफ्टी कसं झालं ताई? Sixty five sixty five it's too big amount for me.
हा, sixty five. नाही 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 नाही, देऊन टाका आता, काय चॅलेंज आहे मला.
अरे नाही ना ताई, नाही नाही, बरोबर आहे, पण एवढं खूप जास्त आहे. <laughs> ठीक आहे ना ताई, आम्हा.
सो प्लीज दे. दिलेलं आहे आपल्याला. हा विसरण्याचा प्रॉब्लेम, ह्याचं मी काय करू? मी चप्पल दुकानात विसरली आहे, पैसे देऊन आली आहे मी, आणि हे मी असे घोळ आयुष्यात घालत असते. हे माझा नवरा बघेल तर म्हणाल का तिकडे पण हे केलंस तू, कसं यार माझं कसं होणार आयुष्यात एवढं.